तर आज ही भाजी बनवलेली आहे गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी. सत्तर लोक जेवतील एवढ्या प्रमाणात ही भाजी बनवलेली आहे. तर कशापासून बनवली आहे भाजी, कशी बनवली, काय काय वापरलं, आजची ही रेसिपी आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा यापुढच्या देखील अशाच रेसिपीज पाहण्यासाठी. चला तर आजच्या ह्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर ही भाजी तयार करण्यासाठी मोठं पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये मोठे पाच चमचे तेल टाकलं, त्याच्यामध्ये टाकली मोहरी, मोहरी चांगली तडतडून दिली. तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे.
जिरे
जिरे मोहरीची चांगली फोडणी देऊन घ्यावी.
भाजी बनवतो.
आता गरम तेलामध्ये आपलं जिरे आणि मोहरीची फोडणी चांगली तडतडून दिली.
एक एकच छोटे छोटे
आता ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आपण कढीपत्ता. आता याच्यामध्ये तेलामध्ये गरम तेलामध्ये टाकला कढीपत्ता. त्याच्यानंतर इथं सात ते आठ कांदे मोठे चिरून घेतलेले आहेत बारीक करून. तर आपण कांदा टाकून घेऊ याच्यामध्ये. आता आपला कांदा आणि कढीपत्ता टाकून झालेला आहे तेलामध्ये. आता हे चांगला आपला कांदा जो आहे तो तेलामध्ये चांगला भाजून घेऊ आपण. आता इथं कांदा आपला थोडासा भाजत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत
आलं लसूणची पेस्ट टाकली, थोडासा तळून घेतला आणि त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली. टाकलं हे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरवर. ते खोबरं एकत्र चांगलं भाजून घ्यावं मिक्स करून, तेलात चांगलं भाजलं गेलं पाहिजे. कांदा लसूण मसाला एकत्र करून घेतलेला आहे, त्याची पावडर करून आणलेली आहे ती टाकली. चिकन मसाला आहे, रेडीमेड चिकन मसाला टाकलेला आहे. हे एक पॅकेट आहे चिकन मसाल्याचं. चिकन मसाल्याचं अजून एक पॉकेट घेतलेलं आहे. ही लाल मिरची पावडर आहे आंबारीची. एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं थोडं. लाल तिखट मसाला, मीठ आणि हळद घेतली, ते आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊ.
छान वास येतोय मम्मी.
येतोय का छान?
हो.
शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलेले, शेंगदाणे भाजून चांगले बारीक करून घेतले. आता ते टाकू ह्याच्यात. अलीकडे टोमॅटो, फ्लावर सगळं ते एकत्र मिक्स करून चिरून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊयाचे. वांगी बारीक चिरून घेतले, ती टाकून घेऊ आता ह्याच्यात. वांगा आणि बटाटे एकत्र चिरून घेतले. आता हे एकत्र मिक्स करून घेऊ. सगळ्या भाज्या एकत्र टाकलेल्या आहेत, ते आता एकत्र मिक्स करून घेऊ आपण. तर इथं भाजी सगळी मिक्स करून झाली आहे. अलीकडे पाणी टाकून घेऊ. थोडीशी भाजी शिजली की ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. एक पाच लिटर मी पाणी टाकलं आता ह्याच्यात. बारीक कट करून घेतलेली आहे, ती टाकू आता ह्याच्यावर. तर ही भाजी या चुलीवर पंधरा ते वीस मिनटं चांगली शिजवून देऊ आपण. आता इथं मुगाची डाळ शिजवून घेतली, ती आपण टाकू ह्या भाजीमध्ये. छान येतोय का वास?
तुम्ही म्हणायचं की त्या
पाणी बघा बास होईल ना तेवढं. पाणी परत टाकलंय त्याच्यात.
बस की वा काय एवढं. मी तीच म्हणते बा.
सत्तर माणसं आहे ती जेवायला. <laughs> सत्तर माणसाचं बजेट आहे या. मुगाची डाळ टाक टाकली त्यात शिजवून.
जरा भाजलेला आहे ह्याला पा पाणी.
आता भाजी चांगली शिजवून देऊ आपण.
आता भाजी चांगली उकळायला सुरुवात झालेली आहे आणि आता आपली भाजी थोड्या वेळातच शिजून तयार होईल.
भाजी तयार झाली.
हा उतर चल. ए तुमच्या बसले कापड दे.
तिथंच ठेवा, तिथंच ठेवा खाली.
पोरं बिरं बघा.